अगोदर जो चालू झाला तो चाळीस लिटरहून चालू झाला होता, आज तो अडीचशे ते तीनशे लिटरच्या आसपास आहे. की बाकीच्या डेअरींपेक्षा मी जो शेतकऱ्यांना जो रेट देतो तो बाकीच्यांपेक्षा एकदम एक रुपया किंवा दीड रुपयापेक्षा जास्तच देतो. सर, आता मला या दोनशे ते अडीचशे लिटर दुधामध्ये मला महिन्याला कमीत कमी पन्नास ते साठ हजार निव्वळ profit राहतो.
नमस्कार प्रेक्षकांनो, शोध वार्ता परिवारात आपले स्वागत आहे. कृषीप्रधान भारत देशातील शेतकऱ्याला देशाचा आर्थिक कणा समजला जातो, परंतु मागच्या काही वर्षापासून तोच शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. मग पिकाला हमीभाव नाही, दुधाला भाव नाही, त्याला कारण निसर्ग असेल किंवा मग सरकार असेल, परंतु या सर्व संकटाला फाटा देऊन, या सर्व संकटावर मात करून एका शेतकरी पुत्रानं असा व्यवसाय सुरू केला आहे. त्या व्यवसायामधून स्वतःची तर आर्थिक प्रगती केलीच आहे, परंतु बेरोजगारीपणाचा जो धब्बा लागला होता तो पुसून काढत या समाजात मान सन्मान मिळवला आहे. तो व्यवसाय कोणता आहे, कशा पद्धतीत करतो, आज आपण पाहणार आहोत. प्रशांत सर, महाराष्ट्रातील तमाम युवकांना आणि प्रेक्षकांना तुमचा पत्ता आणि कौटुंबिक पार्श्वभूमी सांगा थोडक्यात.
सर, माझं नाव प्रशांत हरिश्चंद्र राका आहे. माझं गाव इथंच, इथून चार ते पाच किलोमीटर अंतरावर लिंबारोई आहे. माझे वडील शेती करतात. त्याच्यानंतर माझं लहानपण जे आहे ते पूर्ण जनावरांमध्ये, म्हणजे बा म्हैस असेल, गाय असेल, यांना सर्व पाहण्यातच गेलं. दूध हे दूध मी लहान असल्यापासून हे दूध आणि दूध प्रोडक्ट पाहत होतो. त्याच्यानंतर माझं शिक्षणही त्याच फील्डमध्ये झालं, बी टेक डेअरी झाल्यामुळं. त्याच्यानंतर मग मी ठरवलं की आपण जे लहानपणापासून आपण जी गोष्ट पाहतोय आपण त्या त्याच व्यवसायात उतरावं, त्यातच आपण काहीतरी नवीन संधी शोधावी. म्हणून हा मी एक शुद्ध म्हशीच्या दुधापासून पनीर आणि तूप बनवण्याचा हा जो माझा प्रोजेक्ट आहे तो चालू केलेला आहे.
आज महाराष्ट्रातीलच नाही तर भारतातील शेतकरी दुधाला भाव नाही म्हणून परेशान आहे. मग तुम्ही दुधापासूनच तयार होणारा जो पदार्थ जो बनवला पनीर, त्याचा जो व्यवसाय टाकला, ही संकल्पना कसं काय सुचली तुम्हाला?
सर, झालं काय नेमकं, या दुधाचे भाव प्रचंड खाली आले. प्रचंड खाली आल्यामुळं शेतकऱ्यांना ते परवडण्यासे झाले. त्यात जनावरांचा चारा निघेना, त्यांचा खर्च निघेना. म्हणून मग मी युक्ती लढवली की आपण जर शंभर टक्के म्हशीच्या दुधापासून जर एकदम प्युरिटी क्वालिटीवालं पनीर बनवलं आणि ते मार्केटला पोहोचवलं तर त्यापासून आपल्याला पण चार पैसे चांगले भेटतील आणि ते चार पैसे आल्यानंतर आपण ते शेतकऱ्यापर्यंत पोहोचू शकतो. त्यामुळे काय होईल की शेतकऱ्यांची गरज भागेल, आपला पण बिझनेस चालेल आणि लोकांना पण प्युरिटीसारखे प्रोडक्ट भेटतील.
आज रोजी किती लिटर दूध कलेक्ट करता आणि ते कुठल्या कुठल्या खेड्यातून करता?
सर, आज माझ्याकडे कमीत कमी अडीचशे ते तीनशे लिटर दूध कलेक्शन आहे. ते मी तर माझ्या गावातूनच करतो. लिंबारुई असेल, त्याच्यानंतर थोडं मुर्शदपूर असेल, तिप्पटवाडी असेल, हे माझ्या आ- गावाच्या आजूबाजूचे जे शेतकरी आहेत त्यांच्याकडून जे प्युअर क्वालिटीवालं मी दूध घेतो आणि त्यांना त्यांच्या फॅटनुसार त्यांना रेट बिन भेटून जातो. त्यामुळे ते पण सॅटिस्फाय आहे त्यामध्ये सगळे.
तुम्ही आता बोलत असताना म्हटलात की आज अडीचशे लिटर तुम्ही डेली दूध कलेक्ट करता, मग त्या अडीचशे लिटरपासून किती किलो पनीर तयार होतं आणि त्याच्यापासून आणखीन कुठलं प्रोडक्ट बनवता?
सर, आता आपलं अडीचशे लिटर जर दूध असेल तर त्या अडीचशे लिटर दुधापासून कमीत कमी आपलं पनीर अडोतीस ते चाळीस किलोच्या रेंजमध्ये बनतं. हे थोडंफार इकडे तिकडे हो होऊ शकतं. त्यासोबत मग पनीर बनल्यानंतर जे आपण दूध सेपरेशन करतो त्यातून जी क्रीम निघते त्या क्रीमचा आपण घी लावतो, तूप बनवतो, म्हशीचे तूप. आणि सध्या म्हशीच्या तुपाची आणि पनीरची एकदम आपली क्वालिटी चांगली असल्यामुळे मार्केटमध्ये ते बऱ्यापैकी जातं.
तुम्ही म्हशीच्या दुधापासून शुद्ध असं क्वालिटीचं पनीर बनवता आणि त्याच दुधापासून तुम्ही तूपसुद्धा बनवता, जे की शुद्धतेचं प्रतीक आहे. परंतु आज जर कुणाला ऑनलाईन ऑर्डर द्यायची असेल, तुमच्याकडून खरेदी करायचं असेल तर तुमचे आजचे रेट काय आहेत, काय सांगाल तुम्ही?
सर, आज जे आपण जे प्युअर क्वालिटीचं पनीर बनवतो त्याचे रेट आज मार्केटमध्ये दोनशे ऐंशी रुपये पर के जी आहेत पनीरचे. आणि जे आपण जे तूप बनवतो आपण ते ग्राहकांना भरणीमध्ये पॅक करून देतो एकदम प्युअर क्वालिटीमध्ये, चांगल्या क्वालिटीच्या भरणीमध्ये. तर त्याचे रेट आहेत आपले सहाशे पन्नास रुपये पर के जी तुपाचे आणि पनीरचे दोनशे ऐंशी रुपये पर के जी. पण सध्या दुधाचे रेट थोडे खाली पडलेले आहेत, त्यामुळे या मार्केटमध्ये थोडंसं अपडाऊन होऊ शकतं. सहा महिन्यांनी कन कदाचित भाव वाढूही शकतात, त्यामुळे आपण ते सांगू शकत नाही भविष्यातील काय परिस्थिती होईल.
तुम्ही जे तुमच्या परिसरातील शेतकऱ्यांचं दूध कलेक्ट करता, मग त्यांचा दर कसा असतो? तुम्ही शेतकऱ्यांना दर कसा देता आणि गाईचंच घेता की म्हशीचं किंवा दोन्ही कॉमन घेता?
सर, सध्या मी म्हशीचं दूध घेतो फक्त आणि ते मी फॅटप्रमाणे घेतो, फॅट आणि एस एन एफप्रमाणे. कारण दुधाची जी क्वालिटी ठरते ती फॅट आणि एस एन एफवरच ठरते. तर मी आता शेतकऱ्यांना जो रेट देतो तो फॅट आणि एस एन एफनुसार देतो. तर आता माझ्याकडे रेट आहे सध्या सात रुपये पर फॅट. समजा एखाद्याचा फॅट जर सहा असेल आणि सात सात रुपये पर फॅट देतो, सात सकून बेचाळीस म्हणजे बेचाळीस रुपये पर लिटर त्यांना भाव भाव पडतो शेतकऱ्यांना. आणि मला या गोष्टीचा अनुभव वाटतो, अभिमान वाटतो की बाकीच्या डेअरींपेक्षा मी जो शेतकऱ्यांना जो रेट देतो तो बाकीच्यांपेक्षा एकदम एक रुपया किंवा दीड रुपयापेक्षा जास्तच देतो.
गृहीत धरा की तुम्ही आता सकाळी शेतकऱ्याकडून दूध कलेक्ट केलं, तुम्ही दूध आणलं आणि जेव्हा तुम्ही दूध तापायला ठेवता, तापायला ठेवल्यापासून किती वेळ लागतो पनीर तयार होण्यासाठी?
सर, आता माझं दूध सकाळी नऊपर्यंत पूर्ण कलेक्शनची प्रोसिजर समाप्त होते. सकाळी नऊच्या नंतर मी इकडं पाठीमागल्या ठिकाणी येऊन मशीन वगैरे चालू करतो. तर यामध्ये मी दूध टाकल्याच्या नंतर कमीत कमी दूध गरम व्हायला कमीत कमी अर्धा तास लागतो. बॅचनुसार समजा आता हे ऐंशी लिटर दूध आहे, याला गरम व्हायला कमीत कमी अर्धा तास लागतो. त्याच्यानंतर मग ते पातेल्यात घेऊन त्याला कॉग्युलेशन वगैरे करायला म्हणजे दूध फाडायला तर पूर्ण वेळ पकडत कमीत कमी एका तासात माझं पनीर बऱ्यापैकी तयार हो तयार होतं. आणि कसं असायचं, प पूर्वी दूध गरम करण्यासाठी लाकडं वगैरे वापरायचे, त्याच्यामुळे थोडंसं राख जे ॲश कंटेंट असेल, राख असेल लाकडाची, ती पण दुधामध्ये मिक्स व्हायची, त्यामुळं प्रोडक्ट वगैरे चांगला बनत नव्हता. पण आता सगळं म्हणजे टेक्नॉलॉजी समोर गेल्यामुळं मी डायरेक्ट त्याला गॅस कनेक्शन आहे या वॅटला, यातून खालीून दोन बर्नर आहेत, त्यांनी दूध हीट होतं आणि हे दूध हीट होण्यासाठी कमीत कमी चाळीस ऐंशी लिटरसाठी अर्धा ते एक तास लागतो. आणि त्याच्यानंतर दूध गरम केल्यानंतर कोॲग्युलेशन आणि पनीर बनवण्यासाठी कमीत कमी एक तास लागतो. एक तासामध्ये माझं पनीर रेडी तयार होतं.
तुम्ही याचा आता कॅन्डाची प्रोसेस करायला लागला, ती कशाची प्रोसेस आहे नेमकं, ते कशासाठी प्रोसेस चालते?
हो सर, आता हे जे दूध आलं आहे ते आपल्याला शेतकऱ्याकडून डायरेक्ट कॅनमध्ये आलेलं आहे.
हां
आता कमीत कमी अडतीस ते चाळीस लिटर दूध असेल.
हां
आता याला आपण पहिल्यांदा प्लंजरिंग करणार. प्लंजरिंग म्हणजे यानं जे दूध आहे ते प्रॉपर मिक्स होणार. हे मिक्स झाल्याच्यानंतर आपण यातलं सॅम्पल घेणार. सॅम्पल घेतल्यानंतर आपण याची फॅट, ॲसिडिटी, जे आपली क्वालिटी चेक करायचे जे पॅरामीटर आहेत ते आपण पूर्ण चेक करणार आणि त्याच्यानुसार मग आपण शेतकऱ्यांना रेट पण ठरवणार आणि दुधाची क्वालिटी पण चेक करणार.
खरंच तुम्ही एक शेतकरी पुत्र आहात आणि विशेष म्हणजे दुधाला भाव नाही म्हणून तुम्ही हे शुद्ध असं म्हशीच्या दुधापासून तयार केलेलं पनीर विकता. परंतु हे तयार झालेलं पनीर तुम्ही कुठं कुठे विकता, त्याच्या मार्केटिंगबद्दल काय सांगाल?
सर, आता इथून आपल्या प्लांटपासून बीड अंदाजे आठ ते दहा किलोमीटर आहे. जे आपण इथं सकाळी नऊला दूध कलेक्शन केल्यानंतर सा साधारणतः बारा वाजेपर्यंत आपली पूर्ण प्रोसिजर होते. त्याच्यानंतर झाल्याच्यानंतर आपण जे फ्रेश पनीर आहे ते बीडमध्ये जे नामांकित हॉटेल्स आहेत, मॉल आहेत, त्याच्यानंतर ड्रायफ्रुट्स दुकान आहेत, त्यांना आपण हे पनीर तिथं पोहोच करतो. साधारणतः बारा ते तीन वाजेपर्यंत पूर्ण डिलिव्हरी पूर्ण होऊन नंतर मी दुकानावर येतो आणि दुकानावर पण बऱ्यापैकी कस्टमर येतात क्वालिटीचं पनीर असल्यामुळे आणि ते इथून पण दुकानावरून घेऊन जातात.
सध्याचा ऑनलाईनचा जमाना आहे, लोकांना घरात बसून ऑर्डर करायची सवय लागली, त्यामुळं हे तुमच्यासाठी महत्त्वाचं की तुम्ही ऑनलाईन ऑर्डर घेता का, आणि जर ऑर्डर ऑनलाईन येत असेल तर तुम्ही महाराष्ट्रात कोणत्या कोणत्या जिल्ह्यात तुम्ही तुमचं पनीर आणि तूप देऊ शकता ऑनलाईन पद्धतीत?
सर, सध्या आपण ऑनलाईन ऑर्डर घेतोय आणि जर तुम्हाला जरी ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल तर खाली स्क्रीनवर माझा नंबर येतोय, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. आता सध्या मी जे पनीर आणि तूप आहे, सध्या आपलं अहमदनगर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, इकडं तुळजापूर, सोलापूरपर्यंत मी सध्या ऑर्डर पाठवत आहे. आणि समजा तुपाची वगैरे जर तुम्हाला बाहेरही ऑर्डर करायची असेल, जर क्वांटिटी थोडी जास्त असेल तर मी तुम्हाला ते बाहेर पण पूर्ण महाराष्ट्रात पाठवू शकतो, कारण तुपाची शेल्फ लाईफ ही जास्त असते, त्यामुळे त्याला काही प्रोड प्रोडक्टवर परिणाम होत नाही. फक्त एकच विनंती आहे की तुपाची त्याची क्वांटिटी ही थोडी जास्त प्रमाणात पाहिजे की जेणेकरून ते पाठवायला पण सुरळीत होईल.
तुम्ही जो हा युनिक असा व्यवसाय सुरू केला आहे, हा व्यवसाय सुरू करण्यासाठी टोटल गुंतवणूक किती लागली?
सर, आता हा खेडेगावातला भाग असल्यामुळे इथं थोडं गुंतवणूक कमीच करावी लागली, तरी मला अंदाजे साडेतीन ते चार लाखापर्यंत गुंतवणूक गेली. पूर्ण शेडचा खर्च वगैरे, मशिनरी वगैरे सगळं पकडून, जे लाईट फिटिंग वगैरे सगळं त्यात आलं. साडेतीन ते चारपर्यंत मी पूर्ण गुंतवणूक केली आहे या प्रोजेक्टमध्ये.
आता हे जी तुम्ही व्यवसाय करता, ही जागा किती असेल अंदाजे?
सर, आता ही जी व्यवसायाची जागा आहे ती दहा बाय पंधराची जागा आहे. यामध्ये माझं पूर्ण प्रोजेक्ट चालतो.
फक्त दहा बाय पंधरामध्ये.
फक्त दहा बाय पंधरामध्ये चालू केला. आता भविष्यात जर आता ही जागा थोडी मला कमी पडत आहे, त्याच्यामुळे भविष्यात मला थोडीशी जागा वाढवावं लागणार आहे.
अच्छा, आता तुम्ही जी हे आधुनिक मशिनरी जी वापरता, ही मशिनरी कुठून खरेदी केल्या आणि त्याच्या किमती कशा कशा आहेत?
हम्म. सर आता ही आहे वॅट मशीन, खवा वॅट मशीन. याला मल् मल्टीपर्पज वॅट पण म्हटलं जातं. यात आपण बरेचसे प्रोडक्ट बनवू शकतो. महत्त्वाचं म्हणजे यात खवा यातच बनतो. त्याच्यानंतर आपल्याला बासुंदी बनवायची असेल बासुंदी पण यात बनवू शकतो. त्याच्यानंतर पनीरसाठी जर दूध गरम करायचं असेल तर ते पण यात करू शकतो. मग त्यामुळे याला मल्टीपर्पज वॅट असं म्हटलं जातं. तर आता याची किंमत जरी पाहिलं तरी आता प्रत्येक कंपनीच्या अनुसार डिपेंड आहे. तर ही मशीन मला ऐंशी हजारापर्यंत पडली होती. ही मशीन मी कोल्हापूरहून मागवली होती. कोल्हापूरमध्ये बऱ्यापैकी डेअरी इंडस्ट्री आहे, दुधाचा भाग आहे, त्यामुळं तिकडं पूर्ण डेअरी इक्विपमेंट तिकडंच बनवलं जातं. सध्या आपल्या बीडमध्ये मराठवाड्यात तर कोणी बनवत नाही, त्यामुळे हे पूर्ण ज्या मशीन आहेत त्या मला कोल्हापूरहून मागवावं लागल्या होत्या. आणि ही मशीन आहे आपली क्रीम सेपरेटर. या क्रीम सेपरेटरमध्ये काय होतं, जे दुधातील जो फॅट आहे तो सेपरेट केला जातो. तो फॅट सेपरेट केला जातो डेन्सिटी बेसिसवर. आता ही जी मशीन आहे ती मी मशीन नगरहून आणली होती. नगरमधून एक इक्विपमेंटवाले आहेत त्यांच्याकडून ही मशीन मागवली होती. तर ही अंदाजे मला मशीन बत्तीस हजारापर्यंत गेली होती. आणि तरी अजून इतर मशीन आहेत आपल्याकडे. फ्रीज आहे, फ्रीज लागतं आपल्याला कुलिंगसाठी. त्याच्यानंतर फॅटची मशीन आहे. त्याच्यानंतर मॅन्युअल फॅट काढण्यासाठी आपल्याकडे गर्बर सेंट्रीफ्यूज मशीन पण आहे. तसं पूर्ण जर खर्च पकडला तर तो साडेतीन चार लाखापर्यंत गेलेला आहे आपला.
आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे जो की प्रत्येक युवकाला, प्रत्येक व्यावसायिकाला पडत असतो की हा जो तुम्ही शुद्ध म्हशीच्या दुधापासून पनीर बनवण्याचा, तूप बनवण्याचा जे प्रोजेक्ट आहे, यामधून महिन्याला तुम्हाला उत्पन्न किती मिळतं?
सर आता मला या दोनशे ते अडीचशे लिटर दुधामध्ये मला महिन्याला कमीत कमी पन्नास ते साठ हजार निव्वळ प्रॉफिट राहतो. त्यात मग दुधावाल्याचे दुधावाल्याचे पैसे जाणार. त्याच्यानंतर जो मला इथं पर डे जो खर्च येतो तो पूर्ण मायनस केल्याच्यानंतर मला कमीत कमी महिन्याला पन्नास ते साठ हजार इन्कम राहतो.
आज रोजी जर आपण महाराष्ट्रातलाच विचार करू, सुशिक्षित बेरोजगारांचा आकडा पाहिला तर लाखोच्या घरात आहे आणि महाराष्ट्र शासनाकडे जी उपलब्ध नोकरीची संख्या आहे अगदी कमी प्रमाणात आहे. अशा सुशिक्षित युवकांना काय सांगाल तुम्ही, काय संदेश द्याल?
सर सध्या जी महाराष्ट्रात बेरोजगारीचे जे संकट आहे ते खूप आहे. कारण जेवढे लोक जेवढे मुलं शिकतायत त्याच्याप्रमाणे जे नोकऱ्याचं प्रमाण आहे ते खूप कमी आहे. त्यामुळे बेरोजगारी महाराष्ट्रात वाढत चालली. तर आता माझं जे शिक्षण झालं त्या शिक्षणामधून जॉबच्या संधी होत्या, नोकरीच्या संधी होत्या, पण त्या खूप अत्यल्प प्रमाणात होत्या. मग त्यामुळे मी विचार केला की आपणही स्वतःचं काहीतरी चालू करावं, म्हणून मी हा एक छोटासा माझा बिझनेस चालू केला होता. म्हणजे काय, जरी नोकरी भेटत नसेल असं हार मानण्यासारखं नाही आहे काही. आपण स्वतःचा काही बिझनेस करू शकतो. आज जर एक छोटासा तुम्ही वडापावचा गाडा चालू केला किंवा चहाचं हॉटेल चालू केलं तरी कमीत कमी दीड ते दोन हजार पर डे त्यातून तुम्हाला इन्कम होत आहे. त्यामुळे तुम्ही असं खचून न जाता काहीतरी स्वतःचा सगळ्या तरुण वरां तरुण मुलांना माझी विनंती आहे की आपणही काही ना काहीतरी व्यवसायात उतरावं, आपणही काहीतरी नवीन चालू करावं. आणि कसं आहे, आपण जर क्वालिटी दिली तर लोकांना क्वालिटी आवडते. क्वालिटीसाठी लोक कितीही पेड करण्यासाठी तयार आहेत. आपण जर क्वालिटेटिव्ह प्रोडक्ट दिला तर कस्टमर आपल्याकडं म्हणजे आपल्याला शोधत येतं. त्यामुळे आपण क्वालिटी दिली तर जे म्हणजे जे कस्टमर आहेत ते आपल्याकडे येतील. त्यामुळे आपले जे बेरोजगारीचे संकट आहे ते पण दूर होईल बऱ्यापैकी. हाच माझ्या सर्व सहकारी युवकांना माझा संदेश आहे की त्यांनी या धंद्याच्या क्षेत्रामध्ये उतरावं, त्यांनी स्वतःचे काहीतरी व्यवसाय नवीन चालू करावेत, यात माझ्या त्यांना शुभेच्छा.
प्रेक्षकांनो, प्रशांत राख सरांनी जो म्हशीच्या दुधापासून पनीर आणि तूप बनवण्याचा जो व्यवसाय सुरू केला आपल्या गावात आणि आपल्या खेड्यात, त्याच व्यवसायाच्या माध्यमातून आज संपूर्ण बीड शहरामध्ये त्यांचं तूप आणि पनीर जात आहे, ते बी क्वालिटी प्रोडक्ट म्हणून. बीडमध्येच नाही, इकडं अहमदनगर असेल, इकडे छत्रपती संभाजीनगर असेल, इकडे सोलापूर, तुळजापूर, उस्मानाबाद असेल, अशा जागेवर त्यांचं तूप आणि पनीर जात आहे. या युवा व्यावसायिकाने कलंक लागला बेरोजगारीचा, तो पुसून काढत एक उत्तम व्यावसायिक म्हणून आज मार्केटला आले. त्यामुळं महाराष्ट्रातील तमाम युवकांना, सुशिक्षित बेरोजगार सहकारी मित्रांना विनंती आहे, कुठलाही व्यवसाय करा, पण व्यवसाय करा आणि तो लागलेला धब्बा बाहेर काढा. त्याच्याशिवाय तुमची आर्थिक प्रगती होणार नाही. हाच आजच्या व्हिडिओ मागचा उद्देश आहे. आपली एक लाईक आमचा आत्मविश्वास वाढवते, म्हणून एक लाईक नक्की करा आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन प्रेरणेसह लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.